नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. चिकोडी तालुक्यात जागृत देवस्थान श्री हालसिद्धनाथ यात्रा दरवर्षीप्रमाणे यावर्षी शनिवारी 27 एप्रिल संध्याकाळी कर बांधून सुरुवात होणार आहे. 2 मे दरम्यान ही संपन्न होणार असून श्रीमंत सरकार अजितसिंह निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आणि श्रीमंत सरकार विजयसिंह निंबाळकर, विजयसिंह देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली नणदी नणदीवाडी ग्रामस्थांच्या मलिकवाड, एकसंबा, सदलगा, दत्तवाड परिसरातील भाविकांच्या उपस्थितीत 27 एप्रिल रोजी संध्याकाळी कर बांधणीचा कार्यक्रम होणार आहे. मंगळवारी 30 एप्रिलला दुपारी 12 वाजता आंबील घागर मिरवणूक, महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. बुधवारी 1 मे रोजी पहाटे 4 वाजता श्रींची भाकणूक होईल. त्यानंतर महानैवेद्याचा कार्यक्रम. गुरुवार 2 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 वाजता श्रींच्या पालखीची मिरवणूक, नारळ उडवण्याचा कार्यक्रम होणार आहे. यात्रेदरम्यान भव्य ढोल वाजून स्पर्धा, रामदास मर्दानी आखाडा कोल्हापूर यांच्या लाठीकाठी स्पर्धा, घोडागाडी स्पर्धा, बैलगाडी स्पर्धा, जनरल बैलगाडी स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यात्रेदरम्यान भाविकांची सोय व्हावी यासाठी यात्रा कमिटी, ग्रामपंचायत नणदी यांच्याकडून पाण्याची सोय, लाईट व्यवस्था, आलेल्या व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी चांगल्या प्रकारे नियोजन करण्यात आले. नियोजनामध्ये यात्रेमध्ये परिसरातील व्यापारी वर्ग आणि भाविकांनी भाग घ्यावा असं आवाहन यात्रा कमिटीकडून.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.